नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
भिंगारमध्ये जश्ने ईद ए मिलाद उत्साहात साजरा, लंगर महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन. अहमदनगर. पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जन्मदिवसानिमित्त भिंगार शहरातील मोमिनपुरा रहेबर सोशल क्लब मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही लंगर महाप्रसाद भंडाऱ्याचे भव्य आयोजन करण्यात आले. जश्ने ईद ए मिलाद हा उत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेले होते. या कार्यक्रमांतून समाजातील एकोपा, बंधुभाव आणि सांस्कृतिक विविधता याचे दर्शन घडले. या प्रसंगी मेंबर शेख नूरभाई म्हणाले की ईद ए मिलाद हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर भारतीय संस्कृती आणि परंपरांचे प्रतिबिंब आहे. या उत्सवामुळे समाजात एकोपा वाढतो आणि विविधतेत एकता दिसून येते. भव्य लंगर भंडाऱ्याचा हजारो नागरिकांनी आस्वाद घेतला. यावेळी शेख नूर, शेख हाजी निसार, शेख हाजी लियाकत, शेख इब्राहिम चौधरी, शेख हाजी आरिफ, शेख लालाभाई, शेख सालार, शेख जुबेर, शेख शाहनवाज, शेख कौसर ठेकेदार, शेख जावेद, शेख मुशीर, शेख मतीन, हाजी शेख जुबेर, शेख जुनेद, शेख तौफिक, हाजी शफीक यांच्यासह रेहेबर सोशल क्लबचे सदस्य, मोमीनपुरा भिंगार परिसरातील सामाजिक, राजकीय, महिला मंडळ तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पैगंबर साहेबांनी म्हणाले होते की सर्वोत्कृष्ट मनुष्य तो आहे जो दुसऱ्यांसाठी उपयुक्त ठरतो. लोकांवर दया करा, अल्लाह तुमच्यावर दया करेल. ज्ञान मिळवणे हे प्रत्येक मुसलमान पुरुष आणि स्त्रीचे कर्तव्य आहे. आयोजक मंडळाने उपस्थित सर्व मान्यवर व नागरिकांचे मनःपूर्वक आभार मानले.